नमस्कार मित्रांनो, मराठी नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही माध्यमांमध्ये अभिनेत्री Aishwarya narkar यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. त्यांचा चाहता वर्गही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. मात्र आता त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री Aishwarya narkar या सध्या आपल्याला झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत रुपाली हे खलनायिकी पात्र साकारताना दिसत आहेत. मात्र आता लवकरच त्या या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत, कारण लवकरच त्या साकारत असलेल्या रुपाली या पात्राची या मालिकेतून भूमिका संपणार आहे. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये त्यांचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर रुपाली हे पात्र प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. म्हणजेच अभिनेत्री Aishwarya narkar यांची सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून आता एक्झिट होणार आहे आणि याबाबतचा खुलासा नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी केला आहे. तर तुम्ही झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका पाहता का आणि आता मालिकेत तुम्ही Aishwarya narkar यांना मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.